हल्ली एक व्यसन प्रकर्षाने लोकांना लागलेलं आहे, मोबाईलवर गेम खेळण्याचं. आणि आज एक बातमी त्या ठिकाणी व्हायरल होते. कोणती? तीन सख्या बहिणींनी उत्तर प्रदेशामध्ये गाझियाबाद जे आहे तिथे तीन सख्या बहिणींनी 9व्या मजल्यावरून उडी टाकली आणि जीव दिला. कारण काय आहे? मी पुन्हा एकदा वाक्य सांगेल की बिघडवणं शिकवावं लागत नाही, मनुष्य आपोआप बिघडतो, पण सुधरवणं शिकवावं लागतं. व्यसन लागायला वेळ लागत नाही, पण व्यसन सोडवायला फार अट्टहास करावा लागतो, तेव्हा कुठे व्यसन सुटत असतं. म्हणून व्यसन लागूच नाही यासाठी कटाक्षाने प्रयत्न केला पाहिजे. व्यसन एखाद्या खाण्यापिण्याच्या वस्तूचंच असतं असं नाही, व्यसनाचेही अनेक प्रकार आहेत. एखाद्याला एखाद्या व्यक्तीचं व्यसन असतं, एखाद्याला टीव्ही बघण्याचं व्यसन असतं, एखाद्याला मोबाईल बघण्याचं व्यसन असतं, एखाद्याला खाऊ नये ते खाण्याचं व्यसन असतं, एखाद्याला पिऊ नये ते पिण्याचं व्यसन असतं. म्हणजे व्यसनाचे सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत. आणि व्यसन काय करते? मनुष्याचा घातच करतं, मग ते कोणतंही असो. पारमार्थिक व्यसन असलं तर ते उद्धाराला कारणीभूत ठरतं, पण सांसारिक पद्धतीचं व्यसन असेल तर ते अधोगतीला नेल्याशिवाय राहत नाही. हल्ली एक व्यसन प्रकर्षाने लोकांना लागलेलं आहे, मोबाईलवर गेम खेळण्याचं. आणि आज एक बातमी त्या ठिकाणी व्हायरल होते. कोणती? तीन सख्या बहिणींनी उत्तर प्रदेशामध्ये गाझियाबाद जे आहे तिथे तीन सख्या बहिणींनी 9व्या मजल्यावरून उडी टाकली आणि जीव दिला. कारण काय आहे? कारण एकच आहे की ते एक गेम खेळत होत्या मोबाईलवर. 2 वर्षापासून शाळा सोडली होती, 2 वर्षापासून सारखं तिघी मोबाईलवर लागलेल्या होत्या आणि मोबाईलवर एक गेम खेळत होत्या, ज्याला कोरियन लवर गेम म्हटलेला आहे. कोरियन लवर गेम टास्क अशा पद्धतीचा तो गेम आहे. आणि असा गेम त्या खेळत असताना त्या गेममध्ये हरल्या आणि हरल्यानंतर त्या ठिकाणी वडिलांना सांगत होते, आम्हाला कोरियाला जायचं आहे. आणि कोरियाला जायचं आहे म्हटल्यानंतर त्या एवढ्या दुखी झाल्या त्या गेममध्ये हरल्यानंतर की त्यांनी 9व्या मजल्यावरून तिघींनी त्या ठिकाणी जीव दिला. कारण काय? लत लागलेली आहे. म्हणजे एखादी लत मनुष्याला त्या ठिकाणी किती घाताला कारणीभूत होऊ शकते.
एखादं व्यसन माणसाला किती घातापर्यंत नेऊ शकतं. एक घडलेली जिवंत घटना आमच्यासोबत, मी नाव सांगणार नाही, एक व्यक्ती होता काही दिवसपर्यंत चांगला शिक्षक पदावर असलेला व्यक्ती आणि त्यांना सवय लागली रमी खेळण्याची. रमी खेळण्याची सवय लागली आणि ही सवय लागल्यानंतर त्या व्यक्तीने एवढं कर्ज करून घेतलं, 10% पैसे उचलून त्या व्यक्तीने कर्ज केलं. त्या व्यक्तीचा आमचा काहीही ओळख नाही, संबंध नाही, काहीच नाही. त्या व्यक्तीची भेट महाराजांना वृंदावनामध्ये झाली परिक्रमा करत असताना. सहज विचारलं, महाराष्ट्रातला व्यक्ती दिसतोय म्हणून, कुठे चाललात? म्हणे आत्महत्या करायला. महाराजांनी विचारलं, आत्महत्या करण्याचं कारण काय? म्हटले असं असं कर्ज झालेलं आहे, एक मुलगा आहे मला, विवाह झालेला आहे, पण आता खूप लोकांचे फोन येत आहे, पैसे द्यायचे आणि गेम ज्याची लत मला सुटतच नाही, आत्ताही मी गेम खेळतोय मोबाईल हातात घेतल्यावर, त्याच्यापेक्षा आत्महत्या केलेली बरी. तो थोड्या वेळानंतर त्या ठिकाणी आत्महत्या करणार होता. योगायोग महाराजांना भेटला. महाराजांनी त्याला समजवलं, रूमवर आणलं, त्याला पुन्हा महाराष्ट्रामध्ये आणलं. आणल्यानंतर काही दिवस आम्ही त्याला जवळ ठेवलं, त्या व्यक्तीला समजावलं, शिकवलं, अनेकांनी समजावण्याचा प्रयत्न केला, पण तरी सुद्धा त्या गेम पर्यंत जाण्याचा त्या व्यक्तीचा प्रयत्न चालू असायचा. का लत लागलेली आहे. म्हणजे लत लागल्यानंतर जीवन संपवण्याचा लोक विचार करतात, पण ती लत सोडत नाही. हे व्यसन आहे एक प्रकारचं. हे व्यसन सुटलं पाहिजे. आपण किती संसाराच्या अधीन आहोत, या वस्तूंच्या अधीन आहोत. हे वस्तूंची अधीनता कधी आपण ती आपल्यावर हवी होईल सांगता येत नाही. ही संसार परायण असणारी आपली अवस्था आहे. आपण किती संसार परायण झालेलो आहोत. चहा मागवला आणि चहा किचन मधून 15 मिनिट लेट आला तरी सुद्धा आपली चिडचिड होते, तरी सुद्धा आपली चिडचिड होते. अमुकच गादीवर झोपायचं आहे, अमुकच जागेवर झोप लागते, हेच जेवण केल्यानंतर बरं वाटतं. ही अशा पद्धतीची सवय जी आहे ही एक प्रकारची लतच आहे. आणि अशी जर लत लागली तर मनुष्याला कधीही त्या ठिकाणी सुख मिळू शकत नाही.
कधीही सुख मिळू शकत नाही. म्हणून जर लत लावायचीच असेल तर भगवान परमात्म्याच्या नामाची लावली पाहिजे. जर इंद्रियांना विषय दाखवायचे असतील तर पारमार्थिक विषय दाखवण्याचा प्रयत्न करायचा आहे. फक्त दिशा बदलायची आहे, जीवन बदले. दिशा बदलवली की काय होते? विषय तो त्यांचा झाला नारायण, विषयच नारायण झाला की उद्धार निश्चित आहे. म्हणून लत लागण्याच्या आधीच त्या ठिकाणी आपण आपल्या इंद्रियांवर आवर घालणं आवश्यक आहे. जेव्हा आपण असं करणार त्यावेळेस आपण ह्या जीवनामध्ये जिंकणार, नाही तर हरणार आहे. हरलो की पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम. इह संसारे खलु दुस्तरे कृपया पारे पाहे मुरारे भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते. मूढ म्हणजे मूर्ख मना, आता तरी तू त्या भगवान परमात्म्याचं नामस्मरण कर. आता तरी जीवन व्यर्थ वाया घालवू नको. आता तरी भजनाला लाव, आता तरी विचार कर.